हाय गाईस, तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. यूट्यूब चॅनलचं नाव आहे amolvmanjarekar. आजचा जो व्हिडिओ मी बनवणार आहे तो youtube thumbnail, म्हणजे व्हिडिओ जो आपण अपलोड करतो यूट्यूबवरती त्याचा thumbnail कसा आपल्याला बनवायचा आहे, कारण आपला thumbnail खूप अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे. आपल्या ज्या thumbnailमुळेच क्लिक थ्रू रेट जो आहे, सी टी आर रेट आपण ज्याला बोलतो, म्हणजे व्ह्यू ते वाढणार आहेत. कारण आपला thumbnail जर आकर्षक आहे तर आपले व्ह्यू नक्कीच वाढणार. तर एक चांगला आकर्षक thumbnail आपल्याला बनवायची गरज आहे सगळ्यांना, आणि मी पण असे अनेक thumbnail बनवलेले आहे बनवलेले आहेत ऑलरेडी. तर आता आपण बघूया की ते कसे बनवायचे आहेत, म्हणजे कुठला सॉफ्टवेअर यूज करायचा आहे त्याच्यासाठी, परत editing कशा प्रकारची करायची आहे, बॅकग्राऊंड इमेज, परत इमोजीज, परत लोगो आपल्याला ॲड करायचे असेल तर कसे ॲड करायचे आहेत, परत कुठल्या साईजमध्ये ते एक्सपोर्ट करायचं आहे, जे पी जी साईज किती असायला पाहिजे वगैरे. मी सर्व डिटेल्स तुम्हाला पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यावर तुम्हाला समजेल की ते कशा प्रकारे बनवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
गाईज, मी तुम्हाला डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन आलो आहे आणि इथून प्ले स्टोअरवर क्लिक करायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला टाईप करायचं आहे, एक मिनिट, आपल्याला इथे पिक pixellab हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलं म्हणून ओपन केलं. त्यानंतर हे जे येईल हे आपल्याला इथून डिलीट करायचं आहे. ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आणि इमेज साईज इथून youtube thumbnail, okay. त्याच्यानंतर हा जो कलर आहे आपल्याला हा चेंज करायचा आहे. हा मेन यूट्यूब thumbnailचा कलर आहे, हा चेंज करायचा आपल्याला, म्हणून इथे क्लिक करायचं. कलर इथे वेगवेगळे कलर आहेत गाईज, जसं की मला आता हा कलर घ्यायचा आहे, मी हा कलर घेतला. त्याच्यानंतर आपल्याला प्लसच्या बटनवर क्लिक करायचं आहे. इथून टेक्स्ट, परत करंट डेट, स्टिकर, शेप्स, गॅलरीमधून काही घ्यायचं असेल तर ॲड करू शकतो, ड्रॉ करू शकतो. तर इथून आपल्याला आता एक शेप घ्यायचा आहे आपल्याला. हा असं समजा एक शेप घेतला, शेप घेतला, इथे लावला, ओके. त्याच्यानंतर हाच शेप मला अजून एक पाहिजे, आता नवीन बनवायची गरज नाही गाईस. इथे एक ऑप्शन आहे कॉपीचं, हे कॉपी करून इथे आपल्याला असं लावायचं आहे. इकडे अजून एक आपल्याला कॉपी करायचं आहे, एकूण तीन घ्यायचे होते म्हणून तीन घेतले आपण. त्याच्यानंतर ह्या बॉक्सेसमध्ये मला समजा काही काहीतरी ॲड करायचं आहे इमेज, तर इथे क्लिक करून आपल्याला इथे एक मिनटं गाईस, हे नाही, टेक्स्चर म्हणून ऑप्शन आहे, या टेक्स्चरमध्ये जायचं आहे. मग गॅलरीमधून आपल्याला इमेज घेतला, अनेबल केलं काहीच, हे आता असं झालं आहे, अशा प्रकारे आले. तर ह्याला मला एक डिझाईन आपल्याला जर इकडे घ्यायची असेल तर ती आपण घेऊ शकतो. ह्याला म्हणजे एक शॅडो द्यायचा असेल आपल्याला, एक डिझाईन म्हणजे शॅडोच मी बोलणार होतो तुम्हाला. इथे शॅडोचं एक ऑप्शन आहे, शॅडोच्या ऑप्शनवरती आपण क्लिक केलं की आपण त्याला शॅडो देऊ शकतो. आता मला ह्याला शॅडो ब्लॅक कलरची द्यायची आहे गाईस, तर इथून मी शॅडो ही अशी ह्याला देऊ शकतो, सुटेबल होईल अशी शॅडो आपण ह्याला देऊ शकतो. सेम ह्याच्यासाठी पण तेच शॅडो अनेबल, ब्लॅक स्क्रीनवरती मी गेलो, ब्लॅक कलर सिलेक्ट केला. सेम ह्याला पण मी तेच करणार आहे, shadow enable, black screen, offset X offset Y set करायचं आपल्याला. अशा प्रकारे आपण हे तिन्ही ड्रॉ केले आहेत काहीच व्यवस्थित. स्क्रीनवरती पोझिशनचा ऑप्शनवरून आपण हे मुवमेंट करू शकतो, याची म्हणजे मूव्ह करू शकतो आपण बॉक्सेसला. ह्याची साईज थोडी शॅडोची मी कमी करतोय गाईस. चालेल. त्याच्यानंतर मला एक ड्रॉ करायचं आहे, म्हणजे एक लटकताना दाखवायचे आहेत मला हे पोस्टर, म्हणून मी इथून ब्लॅक पेन्सिल घेतो आणि मी हे असं ड्रॉ करतोय गाईज. हे ड्रॉ मी केलं, त्याच्यानंतर हे ड्रॉ मी छोटं करणार आहे. सेम हे मला मुवमेंट पोझिशनने हे मला मूव्ह करायचं आहे. त्याच्यानंतर हे मला पोस्टरच्या मागे घालवायचं, म्हणून टू बॅक ह्या ऑप्शनवर क्लिक केलं आणि ते पोस्टरच्या मागे गेलं. अशा प्रकारे हे सेट करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर सेम मला कॉपी करायचं आहे हे, अशा प्रकारे आपल्याला ते सेट करायचं आहे. To back, same copy, to back पोझिशनचा वापर करून हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आपल्याला गाईस. अशा प्रकारे बरोबर मधोमध पाहिजे गाईस. अशा प्रकारे झालेलं आहे. त्याच्यानंतर मला याच्यामध्ये अजून एक शेप ॲड करायचा, म्हणजे एक डिझाईनवाला शेप आपण ज्याला बोलतो, हा शेप मला अशा प्रकारचा ॲड करायचा आहे इथे. ओके, तर मी अजून एक ह्याच्यात ऑप्शन आहे, एक इरेझर म्हणून एक आहे. इथे इरेझरच्या ऑप्शन, ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि एक आपण ड्रॉ करू शकतो गाईस. असं म्हणजे ते समजा मला अशी एक डिझाईन ड्रॉ करायची आहे, ही डिझाईन मी ड्रॉ केली आणि गाईस मला ही आता इथे लावायची आहे अशा प्रकारे थोडी मूवमेंट करून.
अशा प्रकारे अशा प्रकारे मी ड्रॉ केली आहे. आणि आता ते तीन बॉक्स आहेत ते मला फ्रंटला घ्यायचे आहेत, म्हणून ह्या ज्या स्क्रीन आहे ही व्हाईट कलरची मी ड्रॉ केली, ह्याला मी बॅकला करणार, टू बॅक, म्हणजे ते ऑटोमॅटिकली त्या बॉक्सच्या मागे गेली गाईस. आणि ह्या स्क्रीनचा कलर जर मला चेंज करायचा आहे, इथे कलरचा ऑप्शन आहे. आता समजा मला इथे येल्लो कलर घ्यायचा आहे तर मी येल्लो कलर इथे घेतला आहे. त्याच्यानंतर समजा मला ह्याला डिझाईन द्यायची असेल, म्हणजेच शॅडो द्यायचं असेल तर मी शॅडोवरती क्लिक केलं, ब्लॅक कलरची शॅडो मला पाहिजे. ऑफसेट एक्स, ऑफसेट वाय हे ऑप्शन इथे आहेच शॅडोसाठी. थोडीशी शॅडो मला ही जाड ठेवायची, ओके. तर अशा प्रकारे मी शॅडो पण ह्याला दिलेली आहे. आणि आता समजा इथे मला काही टाईप टेक्स्ट ॲड करायचं, म्हणजे मला काही टाईप करायचं आहे, तर इथे टेक्स्टचं बटन इथे ए आहे, इथे एडिट करू शकतो आपण आणि टेक्स्ट करू शकतो. आता इथे मला टाईप करायचं आहे यूट्यूब, तर मी यूट्यूब हे टाईप केलं आहे गाईज. इथे मी अशा प्रकारे हे टाईप केलं आहे. ह्याला जर मला साईज टेक्स्टची कमी जास्त करायची असेल तर इथून करू शकतो मी. त्याच्यानंतर ह्याला मी कलर पण देऊ शकतो, पण मला सध्या कलर ह्याला नाही द्यायचा आहे गाईज. त्याच्यानंतर फॉन्ट मला चेंज करायचा आहे ह्याचा. माय फॉन्ट्स म्हणजे याच्यामध्ये खूप सारे फॉन्ट्स आहेत, तर माझं जे रिसेंट फॉन्ट आहे हे ते मी घेतलं इथे यूट्यूब. त्याच्यानंतर मला अजून एक टेक्स्ट गाईज इथे ॲड करायचं आहे, एडिट YouTube thumbnail. फॉन्टवरती गेलो मी, याच्यावरती क्लिक केलं, ओके, YouTube thumbnail. समजा मी असं इथे परत मी टेक्स्टवरती गेलो गाईस, इथे इथे मी टाईप करणार आहे मोबाईलवरून, ओके, सेम फॉन्ट मी याची चेंज करणार आहे. आणि अजून एक मला गाईस टेक्स्ट ॲड करायचं आहे, इथे टेक्स्ट एडिट कसा बनवायचा हे मला इथे टाकायचं आहे. ओके, सेम फॉन्टमध्ये जाणार आहे मी. अशा प्रकारे मी सेट करणार आहे इथे. अशा प्रकारे गाईज आपला thumbnail तयार झाला आहे. YouTube thumbnail मोबाईलवरून कसा बनवायचा हा एक मी एक thumbnail बनवला आहे माझ्या ह्या व्हिडिओसाठी. अशा प्रकारे आपण सेट करू शकतो, ही साईज वाढवून वगैरे. YouTube thumbnail मोबाईलवरून कसा बनवायचा. आता गाईज हा पूर्णपणे बनवून झालेला आहे ऑलरेडी. ह्याला जरा थोडासा मला लुकआउट ह्याचा जरा चेंज करायचा आहे गाईज, थोडासा. ह्या ऑप्शनवर क्लिक. आता गाईज हे तुम्ही बघताय की मी ह्याला एडिट करायला जातो तर हे ऑप्शन हलतं आहे, म्हणजे हा ऑप्शन इथे मूव्ह होतो आहे, मुवमेंट होतं आहे ह्या editing ची. तर मी इथून हे ऑप्शनवरून क्लिक करून हे मी लॉक करून घेणार आहे. जर आपल्याला काही लॉक करायचं असेल तर आपण लॉक करू शकतो. आपण जर जर लॉक केलं ना गाईज तर हे मूव्ह नाही होणार. मग आता हे मला हे प्रॉपरली मला इथे बसवता येईल गाईज. अशा प्रकारे मोबाईलवरून कसा बनवायचा हे मी इथे पूर्णपणे प्रॉपरली इथे बनवलेलं आहे गाईज. तर हा जो thumbnail आहे, हा बनवलेला thumbnail हा कुठल्या साईजमध्ये आपल्याला आता एक्सपोर्ट करायचा आहे, म्हणजे याची साईज आपल्याला अशी बरं प्रिपेअर करायची आहे की किती पण मोठ्या स्क्रीनवरती हा thumbnail तुमचा गेला व्हिडिओचा की हा फाटणार नाही. मग त्यासाठी आपण इथे क्लिक करायचं आहे. नाही, इथे क्लिक नाही करायचं आहे, इथे सेव्हचं ऑप्शन आहे, इथे save as image J P G ना मध्येच आपल्याला ठेवायचं आहे. इथे कस्टम आहे, इथे क-, कुठलंच ऑप्शन घ्यायचं नाही, हे कस्टमवरतीच राहू द्यायचं. आणि इथे आपल्याला गाईज सात हजार सहाशे तीस आणि हाईट चार हजार तीनशे वीस सेट करायची आहे आणि सेव्ह टू गॅलरी क्लिक करायचं आहे. म्हणजे हा जो इमेज आता जो एक्सपोर्ट होणार आहे हा कितीही आपण झूम केला तरी फाटणार नाही आणि हा कितीही मोठ्या पडद्यावर जरी गेला, म्हणजे मोठ्याच्या मोठ्या स्क्रीनवरती जरी गेला तरी हा thumbnail फाटणार नाही गाईस. तुम्हाला दाखवतो आता मी. सेव्ह होतो इमेज, इमेज हा प्रॉपरली सेव्ह झालेला आहे, आपण बघू शकतो. लॅब हा बघा गाईस, हा किती झूम केला ना आपण हा फाटणार नाही इमेज.
बघू शकता अशा प्रकारे आपला youtube thumbnail तयार झालेला आहे. असेच तुम्ही बरेच thumbnail काहीच अट्रॅक्टिव्ह बनवत राहा. मी एक हा साधा आणि सिम्पल फंडा होता बनवायचा, पण ह्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत pixellab ॲप्लिकेशनमध्ये, त्याच्याने तुम्ही thumbnail तुमचे बनवू शकता चांगल्या प्रकारे. तर असेच तुम्ही बरेचसे thumbnail बनवा गाईस आणि अपडेट करा.